पण ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज झालं त्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं मात्र ओबीसींचा इम्पेरिकल डेटा गोळा केला नाही. कारण महाराष्ट्र सामाजिक न्यायाची भूमिका घेणाऱ्या माणसांच्या हातामध्ये नाही. महाराष्ट्र कुणाच्या हातामध्ये? तर घराणेशाही चालवणाऱ्या, कारखानदारी चालवणाऱ्या आणि दारूचे कारखाने चालवणाऱ्या माणसांच्या हातामध्ये महाराष्ट्र दिला. इकडं आला विखे, तिकडे आले पवार, इकडे गेले मोहिते, इकडे गेले पंडित, आणि इकडे कोण तुमच्याकडे काय पैठण, बुमरे, घुमरे, चार्लिंग चापली, कोण ते कोण चार्लिंग चापली काय चिखलीकर काय, बरोबर आहे का सगळा? बरोबर आहे का? आपलं वाटोळं कुठं झालं? आपलं वाटोळं इथं झालं. बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत प्राप्त करून दिली. वर्षभर ओबीसीची लढाई लढणारे निवडणुका आल्या की वेगवेगळ्या तंबूमध्ये गेले. दादा आलत पोत्यावर बसलं होतं, बाबा आलत आमच्या वालगाला जेवायला आलत, आमच्या लग्नात आलं होतं, गडी खुश. अरे पण तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांचे हक्क अधिकार हिसकावून घेतले जात असताना, ओबीसीची संख्या या महाराष्ट्रामध्ये पन्नास ते साठ टक्के असताना, या महाराष्ट्राचं सात लाख करोड रुपयाचं बजेट असताना, या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत एकही बजेट असं नाही की साठ टक्के लोकांच्या सामाजिक न्यायाच्या योजनासाठी एक टक्का बजेटरी तरतूद. पत्रकार बांधवांनो नीट आहे का? ओबीसी साठ टक्के ओबीसी त्यांच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी किती टक्के बजेटरी तरतूद? एक टक्के. सात लाख करोड पैकी अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला एक टक्का बजेटरी तरतूद. आणि ती एक टक्का कशासाठी? शिष्यवृत्ती, आश्रमशाळांची अनुदान, वेगवेगळ्या महामंडळाला, वसंतराव नाईक महामंडळ दहा कोटी, तांडा वस्ती सुधार योजना पन्नास कोटी, आश्रमशाळा अनुदान, असा तुटपुंज एक टक्का बजेटरी तरतूद, एक टक्का. आणि कसा ओबीसीचा उद्धार होणार? ओबीसीचं वसतिगृह या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आहे का? आणि विखे पाटलाचा कारखाना आजारी पडला की त्याला सव्वाशे कोटी, दीडशे कोटी, दोनशे बत्तीस कोटी कोण देतं?
तुम्ही आम्ही गाव गाड्यातल्या माणसांनी ज्यांना मतदान केलं, ज्यांना आमदार केलं, ज्यांना खासदार केलं, ज्यांना कारखानदार बनवलं, त्या माणसांनी कारखानं काढलं, त्या माणसाने दारूचा धंदा काढलं, त्या माणसाने दुधाचा धंदा केला. सत्तेतनं पैसा आणि पुन्हा पैशातनं सत्ता. ताटातनं सांडलं वाटीत, वाटीतनं सांडलं ताटात. आणि तुम्ही आम्ही काय? सरपंच, डायरेक्टर, पंचायतीचा मेंबर, झडपीचा मेंबर. आता पी टी चव्हाण सर माझे झडपी मेंबर आहेत. चव्हाण सर, झडपीमध्ये जाऊन काय काय केलं जातं? रस्ता उखडलाय, रस्त्यावर डांबर टाक. गावातला लाईट गेलाय, लाईट बसव. शाळेचं पत्र उडले तर पत्र बसव. आणि ते बी किती आमदाराच्या आणि त्या पालकमंत्र्याचं पाय धरू धरू धरून धरून पार घायकुतीला येतंय. पंचायत समितीचं आता काय सांगायची गरज नाही, आणि ग्रामपंचायतीचं तर काय सांगायची गरजच नाही. तुम्ही आम्ही कुठं आहे? पंचायतीमध्ये. हे बहादर कुठं आहेत? गावगाड्यामधल्या पंचायतीचा मेंबर, गावगाड्यामधला सरपंच गावगाड्यामध्ये सभापती होऊन चालणार नाही. जिथं तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो त्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या लोकसभेमध्ये, अरे त्याच्यासाठी भांडा. एक स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला. आला की नाही? कुठला माणूस? बीड जिल्ह्यातला नाथरा गावचा देशाच्या संसदेमध्ये गेला. भगवानगडावर बोलायला लागला की काय बोलायचं माहितीये का? मला भगवानगडावरून दिल्ली दिसते. आणि म्हणले की नाही? आणि दिल्लीत गेले की नाही? कारण गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचं काम कोणी केलं तर ते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी केलं. केलं की नाही केलं? मग आता ओबीसी कसा एक करायचा? ओबीसीचं आरक्षण गेलंय, ओबीसी एक होईना. ओबीसीचे हक्क अधिकार हिसकावून घेतलेत, ओबीसी एक होईना. ओबीसी हा सायलेंट व्हॉइस आहे. पत्रकार बांधवांना माझं सांगणं आहे, देशभरामधला ओबीसी जागा झाला पण माझ्या महाराष्ट्रामधला ओबीसी जागा झाला नाही. त्याचं कारण चव्हाण सर असं आहे, ज्यावेळी ओबीसी म्हणून लढायची वेळ आली, ज्यावेळी ताटातलं आरक्षण वाचवायची वेळ आली, त्यावेळी तुमच्या आमच्या जाती जातीमध्ये भांडणं लावली जाणार आहेत. पण त्याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आपण आपल्या वेगवेगळ्या जातीच्या लढाई असू शकतात. साडेचारशे जातींना एकत्र आणणं जाधव साहेब खूप अवघड आहे.
पण ज्यावेळी कर्नाटकचा मुख्यमंत्री सिद्धरामय्याकडे आम्ही पाहतो त्यावेळी ही गोष्ट अवघड वाटत नाही. म्हणून माझी या बोदेगाव मधल्या सगळ्या लोकांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुमचं आरक्षण आज गेले गेले म्हणून मी सांगतोय, जबाबदारीने सांगतोय, परत कधीतरी एक तासभर बोलेन. तुमचं आज रोजी आरक्षण गेलंय कारण तुमचा कुठंतरी एखादा सरपंच, एखादा पंचायतीचा मेंबर झेंडावंदनाची दोरी वडत होता. मग गावचं पाटील आम्ही, आमदाराचा चेला मी, वसुली एजंट मी, पण गावचा सरपंच म्हणून कोण झाले? तांड्यावरची बंजाराबाई झाली किंवा माळ्याच्या, साळ्याच्या, कोळ्याच्या, तेल्याच्या घरचा माणूस झालाय. याचं दुखणं या मंडळींना होतं म्हणून तुमचं आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय. आणि त्याला साथ कोणी दिली तर इथल्या आमदार खासदारांनी दिली, त्याला साथ कोणी दिली तर सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी दिली, सगळ्या. एकात दुसरा अपवाद सोडला बाळासाहेब आंबेडकरांसारखा, तर बाकी सगळ्या लोकांनी या आरक्षणाचं संपवण्याचं जे कटकारस्थान या महाराष्ट्रामध्ये झालं, ही सगळी मंडळी त्यामध्ये सामील झाली. खूप जबाबदारीने बोलतोय, खूप विचारानं बोलतोय. ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. आता बळीराम तात्यांनी सांगितलं, अंतरवली सराटीमधला पोलीस पाटील कोण झाला? अंतरवली सराटीचा पोलीस पाटील ज्याचं मेरिट कमी होतं, बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे अंतरवली सराटीचा पोलीस पाटील ज्या गावात जरांगे उपोषणाला बसला त्याच गावामधलं ओबीसीचं आरक्षण चॅलेंज झालं. तुम्ही आम्ही अरे बाबांनो, ओबीसीच्या आरक्षणाला आजचा विरोध नाही. देशाला स्वातंत्र्य सत्तेचाळीसला मिळालं, घटना अस्तित्वात पन्नासला आली. तुम्हाला आम्हाला आरक्षण खरं कायद्याने मिळालं एकोणीसशे चौऱ्याण्णवला, अठ्ठावीस एकोणतीस तीस वर्ष झाली असतील. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, बाबासाहेबांना सुद्धा ओबीसीला आरक्षण देताना विरोध झाला. तीनशे चाळीसावं कलम, डॉक्टर बाबासाहेबांनी राजीनामा दिला. त्यावेळी सरदार वल्लभभाई पटेल, एकच किस्सा सांगतो आणि माझं मी भाषण थांबवतो. बाबासाहेबांना सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू, त्यावेळची भली भली मोठी मोठी माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला, बाबासाहेब तुम्ही दलितांना आरक्षण दिलं, आम्ही समजून घेतलं, ज्यांच्या बाबतीमध्ये स्पृश अस्पृश्यता पाळली गेली. बाबासाहेब तुम्ही आदिवासींना आरक्षण दिलं, जे जंगलामध्ये राहिले, जल जंगल पाणी आणि एकदम डोंगरात राहिले त्यांना आरक्षण दिलं, तेही आम्ही समजून घेतलं. पण बाबासाहेब गावगाड्यातल्या माळ्याला, साळ्याला, कोळ्याला, तेल्याला, वंजाऱ्याला, भटक्याला, बाबासाहेब ह्यांच्या बाबतीमध्ये कुठं स्पृश अस्पृश्यता पाळली गेली? बाबासाहेब तुम्ही ह्यांना का आरक्षण देताय? मान्य नाही झालं. त्यामध्ये ओबीसी असणारे सरदार वल्लभभाई पटेल सुद्धा होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसद सभेला उत्तर दिलं, मी दलितांना कायद्यानं आरक्षण दिलंय, मी एस सी एस टी बांधवांना कायद्याने आरक्षण, आदिवासींना कायद्यानं आरक्षण दिलं, पण डोंगराच्या कुशीला कुठंतरी बेरड बेडर रामोशी राहतोय, वंजारी बंजारा लमान, डोंगराच्या कुशीला मेंढपाळ बांधव आहे आणि गावाच्या कुशीमध्ये वेशीच्या आतमध्ये बलुता आलुता आहे, जो इथल्या व्यवस्थेतला पाटलाला केंद्रबिंदू बांधून त्याची स्वच्छतेचं काम करतोय. माझा नाभिक आहे, माझा सुतार आहे, माझा लोहार आहे. त्या त्या जातीमध्ये जन्माला आला, त्याच्या त्याच्या व्यवसायावरनं त्याचा त्याचा दर्जा ठरला. त्या माणसांना सुद्धा मला माणूस म्हणून किंमत प्राप्त करून द्यायची आहे, म्हणून मी बलुत्याला, आलुत्याला, भटक्याला, तेल्याला, तांबुळ्याला, माळ्याला, साळ्याला, कोळ्याला मी आरक्षण देतोय.